jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्यातील कुक्कुटपालन व्यवसायास चालना देण्यासाठी शासनाने राज्यातील सहकारी कुक्कुटपालन संस्थांना थकीत वसुली दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला. गुरुवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संस्थेचे थकीत व्याज आणि व्याजावरील दंड माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याची माहिती पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. महत्त्वपूर्ण निर्णयामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या सहकारी कुक्कुटपालन संस्थांना मोठा दिलासा मिळणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिर्डी शहराला सोलर सिटी करण्यासाठी महावितरणाचा रॅलीच्या माध्यमातून जागर करण्यात येत आहे. त्यासाठी शिर्डी शहरातील ग्राहकांमध्ये जनजागृती करण्यासाठी महावितरणतर्फे नुकतीच जनजागृती रॅली काढून जागर करण्यात आला. या रॅलीला हिरवे झेंडे वितरणाचे संचालक प्रसाद रेशमे व परिमंडळाचे मुख्य अभियंता दीपक कुमठेकर यांनी दाखवली. यामध्ये महावितरणाचे अधिकारी, अभियंते, कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. देशात जातीनिहाय जनगणना होण्याची आवश्यकता आहे. जातीनिहाय जनगणना झाल्यास कोणत्या समाजाला किती टक्के वाटा आहे हे लक्षात येणार आहे. त्यामुळे मागास राहिलेल्या समाजासाठी धोरणात्मक निर्णय विकासात्मक वाटचाल घेऊन करणे सोयीस्कर राहणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी केले. रिपब्लिकन पार्टी जिल्हा कार्यकारिणी बैठक शहरातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी डॉक्टर गवई बोलत होते. जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे 19,677 शेतकऱ्यांचे 15,884 हेक्टरवरील खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 526 मिमी पाऊस झाला असून यात सर्वाधिक नुकसान शेवगाव तालुक्यातील सर्वाधिक 31 गावातील पिकांचे झाले आहे. दरम्यान दक्षिणेतील काही तालुक्यात जादाच्या पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू असून त्यांचा अहवाल लवकरच तयार होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. कर्जत शहरातील अक्काबाई चौकात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दंगल उसळली खरी, परंतु पोलिसांनी अवघ्या काही मिनिटातच दंगेखोरांना ताब्यात घेऊन दंगल काबूत आणली. शहरातील अक्काबाई चौक परिसरात गुरुवारी दुपारी 12 वाजता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही जणांनी मोर्चा काढून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस प्रशासनाने मोर्चेला परवानगी नाकारली. यावेळी पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. त्यानंतर लगेच उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकाऱ्यांनी दगडफेक करणाऱ्या आंदोलकांवर लाठीमार करत त्यांना ताब्यात घेत अवघ्या काही वेळेतच परिस्थिती आटोक्यात आणली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या डिव्हाइन ग्रुपने आयोजित केलेल्या मिस डिव्हाइन ब्युटी 2024 सौंदर्य स्पर्धेच्या प्रतिष्ठित मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेत श्रीरामपूरच्या रश्मी प्रेरणा राजीव शिंदे हिने विजयीची पताका रोवली आहे. श्रीरामपूर सारख्या तालुका पातळीवरील ठिकाणाहून येऊन आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत विजेतेपद मिळवणारी रश्मी शिंदे ही संपूर्ण भारतातील तालुका स्तरावरील पहिलीच तरुणी होय. या कामगिरीमुळे रश्मी शिंदे हिला जपानची राजधानी टोकियो या ठिकाणी होणाऱ्या मिस इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान मिळाला आहे. पारनेर तालुक्यात पुन्हा एकदा अवैध धंदे करण्याचा सुळसुळाट झाला आहे. त्याकडे पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. व्यावसायिकांना पोलिसांचा अर्थपूर्ण पाठिंबा आहे का, असा सवाल नागरिक विचारत आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय सुरू असून परवानाधारक हॉटेल्सपेक्षा विनापरवाना हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात दारू विक्री केली जात आहे. त्याचप्रमाणे मटका, गुटखा, बिंगो हे धंदे पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असल्याची चर्चा आहे. तालुक्यात दारू अड्ड्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. मागील 70 वर्षात शिर्डी मतदारसंघातील कोणत्याही जाती अथवा धर्माला संरक्षणाची गरज पडली नाही. मात्र आज असं काय झालं की प्रत्येकाला आपलं अस्तित्व धोक्याचं वाटू लागलं आहे. महाराष्ट्र आणि शिर्डी मतदारसंघाबाहेर काय चालू आहे याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु शिर्डी मतदारसंघात आपण सर्वजण एक आहोत. त्यामुळे धर्म आणि जातीच्या नावावर विष कालवणे सहन करणार नसल्याचा इशारा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिला. सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज व भाजपा आमदार नितेश राणे यांच्या दिनांक 2 सप्टेंबर रोजीच्या भेटीचे फोटो स्टेटसला ठेवल्याने त्याचा राग येऊन चौघांनी महाविद्यालयाच्या गेटवर युवकावर चॉपर फायटरने हल्ला करत कमरेच्या बेल्टने गळा आवळून त्याचा खून केल्याचा प्रयत्न केल्याची घटना श्रीरामपूर येथील RBNB कॉलेजच्या गेटवर बुधवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत प्रदीप भागीनाथ विठेकर यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी रिजवान शेख आणि त्याच्या 3 अनोळखी साथीदारांच्या विरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
सध्या दहीहंडीची व्याख्या बदलली आहे, परंतु घनश्याम शेलार यांनी आयोजित केलेल्या विचारांची हंडी ही कोट्यावधी रुपये खर्च करूनही साजरा होणाऱ्या दहीहंडीपेक्षा कितीतरी पटीने भारी आहे आणि आज अशाच प्रकारे दहीहंडी उत्सव साजरा होणे ही काळाची गरज असल्याचं स्पष्ट मत प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी व्यक्त केले. घनश्याम शेलार मित्रमंडळाच्या वतीने श्रीगोंदा शहरात आयोजित करण्यात आलेल्या विचारांची हंडी या कार्यक्रमात कीर्तन करताना इंदोरीकर महाराज बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.